दिनांक 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन अहमदनगर शहरामध्ये लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय, टिळक रोड इथं साजरा झाला. या प्रसंगी संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यातून आदिवासी समाज बांधव उपस्थित होते. या प्रसंगी आदिवासी बांधवांनी आदिवासी नृत्य, गाणी आणि त्यांच्या समाजाशी संबंधित कार्यक्रम अतिशय उत्स्फूर्तपणे सादर केले. या प्रसंगी अहमदनगर इथले Garud Cancer Hospital and Radiation सेंटरच्या संचालिका डॉक्टर पद्मजा गरुड या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी याप्रसंगी आदिवासी समाज बांधवांना, विशेषतः महिलांना कॅन्सर रोगाविषयी आपल्या ओघवत्या शैलीमध्ये मार्गदर्शन केलं. कॅन्सर हा बरा होणारा आजार आहे, घाबरण्याचं कारण नाही, असं त्यांनी सर्व आदिवासी समाज बांधवांना आणि विशेषतः महिलांना उद्देशून याविषयीची माहिती दिली. आणि जर कुणाला कॅन्सरची लक्षणं आढळली त्यांनी घाबरून न जाता Doctor Prakash Garud Cancer Hospital and Radiation सेंटरला अवश्य भेट द्यावी आणि उपचार करून घ्यावेत, असं आवाहन करण्यात आलं. या कार्यक्रमाला आपले लाडके आमदार संग्रामभैया जगताप, त्याचप्रमाणे विधी आणि न्याय विभागाच्या सचिव भाग्यश्री पाटील, त्याचप्रमाणे प्राचार्य गावित मॅडम यांची सुद्धा उपस्थिती होती. आभार प्रदर्शनानं या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
नैसर्गिक फळं, भाजीपाला हे सर्व नैसर्गिक धान्य आपल्याला जे मिळत नाही. सध्या अनेक आपल्याला जे धान्य मिळतात याच्यावर फवारे मारलेले असतात, भाज्या फळं ह्याच्यावरही अनेक फवारे मारलेले असतात. आणि आता आम्ही बघतो की या 10 ते 15 वर्षात स्त्रियांचे आजार वाढलेले आहेत आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे आपल्या समाजामध्ये कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला सांगायचं की कॅन्सर म्हणलं की कुणी घाबरू नये. कॅन्सर आजकाल बरा होतो, पण कॅन्सरचं निदान लवकर झालं पाहिजे आणि कॅन्सरचे पूर्ण उपचार झाले तर कॅन्सर बरा होतो. तर आपण पाहूया की आपलं आरोग्य चांगलं असणं हे खूप महत्त्वाचं आहे. हेल्थ is wealth आपल्याला माहिती आहे की आरोग्य चांगलं असेल तरच आपण सगळ्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करू शकतो. आणि आपलं आरोग्य चांगलं असेल, विशेष करून आज महिला खूप संख्येने आहेत की स्त्रियांचं आरोग्य चांगलं असेल तर कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहतं आणि आपल्या समाजाचं आरोग्य चांगलं राहतं. तर स्त्रियांनी आपल्या स्वतःच्या आरोग्याबाबत जागरूक राहिलं पाहिजे आणि स्वतः स्त्रिया सहनशील असतात, पण त्यांनी आपल्या आरोग्याबाबत आणि काही आरोग्याच्या तक्रारी असतील तर त्या नक्कीच लवकर आपण डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. की आपण थोडक्यात बघूया की कॅन्सर म्हणजे काय. तर कॅन्सर म्हणजे कुठलाही बाहेरून येणारा आजार नाही आहे. आपल्या शरीरातल्या पेशींची अनियंत्रित वाढ होते आणि त्याच्यामुळे एखाद्या ठिकाणी शरीरामध्ये गाठ तयार होते, म्हणजे तोंडामध्ये असेल किंवा स्तनामध्ये असेल किंवा गर्भपिशवीमध्ये, पोटामध्ये अशी गाठ तयार झाली की सुरुवातीला ती गाठ दुखत नाही.
NTV news Marathi.